लाडक्या बहिणींनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, तुम्ही सर्वजण वाट बघत होते ना 1500 रुपयाची, तर बहिणींनो 1500 रुपये आले आज. आज 1500 रुपये आले तुमच्या खात्यात. जो काही जून महिन्याचा हप्ता आहे, जून महिन्याचे जे काही 1500 रुपये आहेत ते सुरू झाले बहिणींनो, सुरू. लाडक्या बहिणींसाठी या क्षणाची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. थेट थेट लाडक्या बहिणींच्या खात्यात आता पैसे येणे सुरू झाले. बघा, जून हप्ता, तुम्ही सर्वजण जून हप्त्याची वाट बघत होते ना, तर 1500 रुपये जून महिन्याचे आता तुमच्या खात्यात येणार आहेत. कोणत्याही क्षणी आता पैसे येतील, कारण सुरुवात झालेली आहे. SMS check करत राहा, SMS check करा, कोणत्याही क्षणी आता तुम्हाला पैसे येतील बहिणींनो. ही सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. ओके, तर ही अपडेट सर्वात मोठी आहे. कोणत्याही क्षणी पैसे खात्यात जमा होतील तुमच्या.